गावरान झणझणीत बेत आहे. खोबरं घेतलं, हिरवी मिरची, धने आणि गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट आणि 2 कांदे घेतलेत भाजून. तर चला मसाला परतून घेऊ भाजून आपण. काळा मसाला करायचा आहे आपल्याला. हे खोबरं भाजून घेतले तेलात आणि धने आणि गरम मसाला मी दोन्ही संगतीच टाकलं आहे. तर हे पण थोडंसं लाल भाजून घ्या. आणि हे कांदे भाजून घेतलेले हे असे चुरगळून मसाल्यात टाका. तेलामध्ये असे परतू परतू घ्या मसाला. काढून घेतला मसाला चांगला भाजला. हिरव्या मिरच्या पण अशाच भाजून घ्या. थोडंसं तेल टाकून छान परतून तळून घ्या. तर छान भाजी आहे मस्त चमचमीत झणझणीत. हा मसाला झाला आहे. थोडंसं मीठ टाका. वाटताना हमेशा मसाल्यामध्ये मीठ टाकीत जा, चव येते मसाल्याला. थोडीशी कोथिंबीर आहे, तर मी वाटून घेणार आहे मसाला. सगळं मिक्सरमधून काढून घ्या. थोडंसं पाणी घाला, खूप पातळ पण नाही. तर असं वाटून घेतला मी मसाला. आणि मासे आहेत, आज मासा गावरान पद्धतीने बनवणार आहे, रशावाली भाजी. तर कढाई घेतली आहे, 2 चमच तेल टाका आणि हळद टाका अर्धी चमच आणि थोडीशी लाल मिर्च पावडर. तर याने खूप छान कलर येतो, मला खूप आवडतं आहे फोडणीच्या आधी हळद आणि लाल मिर्च टाकायला. तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान तरी येते, कलर येतो. आणि हा वाटलेला मसाला हा पण टाकायच्यात, छान परतू परतू घ्या. अद्रक लसूण पेस्ट पण टाकली. थोडंसं पाणी टाकून चांगला शिजवून घ्या मसाला. तर तुम्हाला किती रस्सा ग्रेव्ही पाहिजे तितकी तुम्ही रस्सा ठेवा. छान असं बघा, छान कलर येतो. छान खदा खदा उकळू द्या रस्सा. खूप छान भाजी होती. आणि हे मासे मी धुवून घेतलेले आहेत, हे असे याच्यात सोडत राहा. तर 7-8 मिनिट चांगले आणलं याच्यात शिजू द्या रश्श्यामध्ये. छान शिजले का त्याचं सगळं चव, माशाची जी चव आहे रश्श्यात उतरून येते.
असं झाकून ठेवा 7-8 मिनटं. चांगलं खदा खदा उकळू द्या. मासे लवकर शिजल्या जातात, खूप वेळ नाही लागत. छान भाजी झाली. बघा कसा कलर आलाय, छान तरी पण आली आहे. थोडंसं मीठ टाका मसाल्यात, मी मीठ टाकलं होतं वाटायला, तर थोडंसं मी वरून टाकलं आहे मीठ, कमी वाटलं मला. तुम्ही तुमच्या अनुसार टाका, तुम्हाला किती पाहिजे. हे बघा माशाची भाजी कसं कालवण तयार झालं आहे, काळा रस्सा. तर तुम्ही पण नक्की बनवा, ट्राय करा. भाकरीसोबत एक नंबर लागते. मला सांगा. बाय.